आता बातम्या पाहूया विस्ताराने. नुकत्याच सत्तेत आलेल्या महायुतीच्या सरकारसमोर सध्या दोन आव्हानं आहेत. प्रामुख्यानं ही दोन आव्हानं उभी टाकली आहेत. एक बीडच्या मस्साजोग येथे झालेली सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची परभणीच्या पोलीस कोठडीत झालेला मृत्यू. दोन्ही प्रकरणामध्ये महायुतीच्या सरकारवर विरोधक तुटून पडलेत. त्यांनीही राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळल्याचा आरोप केलाय. लातूरच्या रेणापूर इथं रस्त्यावर आलेले हे लोक संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी आंदोलन करतायत. तर शुक्रवारी निघालेल्या मोर्चात दिवंगत संतोष देशमुख यांचे कुटुंबीय सहभागी झाले होते. संतोष देशमुख यांच्या मुलीच्या डोळ्यातील आसवं बरंच काही सांगून गेली आहे.
मागणी हीच की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. मागणी हीच की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करून अमानुष हत्या केली गेली. त्या हत्येमधील मुख्य आरोपी अद्याप फरार असल्याच्या कारणामुळे देशमुख समर्थकांचा पारा चढतोय.
मस्साजोग या गावामध्ये माझ्यासोबत बोलण्यासाठी येथील काही त्यांचे सहकारी देखील आहेत. आणि काय सांगाल बाबा, तुमच्या सरपंचाची जी आहे ती 15 दिवसापूर्वी हत्या देखील झाली होती, यावरती काय वाटतं?
हे पहा, गेले 6 डिसेंबरला इथे एक सौर पॅनल आहे मस्साजोगच्या शिवारात 10-12 एकरमध्ये, आणि तिथे इथं एक वॉचमन आहे सोनवणे म्हणून मागासवर्गीयापैकी, आणि त्या वॉचमनच्या ठिकाणी त्याचे 4 जे मारेकरी होते ते नेमके त्या ठिकाणी पोचले मस्साजोगच्या सौर पॅनलवर, आणि त्या गाडी घेऊन मध्ये शिरायला लागले बळतच. तोपर्यंत त्या वॉचमन म्हणला, मग इथं नोंद करा, तुमचे मोबाईल टाका, गावाचं नाव लिहा आणि तुम्ही जा. असं म्हणल्या म्हणल्या त्या दोघा चौघा जणांनी त्या मारलं त्या वॉचमनला. वॉचमनला मारल्यानंतर फोन केला, गावातून 5-25 माणसं गेले आणि त्या दोघा चौघांना मारझोड केली.
आमच्या सरपंचाची एकतर व्यवहारातून अगर झंझटीतून हत्या झालेली नाही. आमच्या सरपंचाची गाव चांगलं मोठं गाव, पुन्हा मजबूत गाव, चांगलं जिल्ह्यात प्रसिद्ध झालेलं गाव आहे. पण ह्या सरपंचाची हत्या करण्याचा उद्देश म्हणजे तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा उद्देश होता. त्यामुळे ही हत्या राजकीय वरदहस्तामुळे झालेली हत्या आहे. ही हत्या झाली पण आज 20-25 दिवस, 19-20 दिवस झाले पण आरोपीला अटक नाही. त्याचं कारण फक्त राजकीय वरदहस्त आहे. नाही तर एवढं महाराष्ट्रातलं पोलीस बळ कामाला लागलेले IPS अधिकारी एवढे असताना पण का अटक होत नाही? त्याचं कारण एकच आहे की राजकीय वरदहस्त आहे. मग हे राजकीय वरदहस्त कमी झाले, यांच्यावर जर राजकीय वरदहस्तावर दबाव आणला तरच आरोपीला अटक होणार आहे, नाही तर अटक होणार नाही. पण अटक जर लवकर नाही केली तर त्याचे परिणाम राजकीय ह्याला नेत्यांना भोगावेच लागतील.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर जे आरोपी आहे त्यांना राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप जो आहे तो आता गावकरी करत आहे. त्यामुळे आता प्रशासनाने जे आरोपी आहे त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी जी आहे ती येथील मस्साजोग येथील गावकऱ्यांनी केली आहे. कॅमेरा पर्सन राजू बारोसह विजय चिडे, बीड, मस्साजोग.
सरपंच संतोष देशमुख भाजपाचे कार्यकर्ता होते. विधानसभा निवडणुकीत भाजपाचे बूथ प्रमुख म्हणून त्यांनी काम केलंय. राज्यात भाजपाची सत्ता असताना त्यांच्या कार्यकर्त्यांची झालेली अमानुष हत्या याला विरोधकांनी मुद्दा बनवलाय. या निमित्तानं भाजपासह महायुतीचे आमदारही भाजपाला प्रश्न विचारतायत. यात आघाडीवर आहेत सुरेश धस.
कालच सांगितलं, मोर्चात सहभागी होणार आमचे लोक होणार आणि आम्ही नाही सहकार म्हणजे हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही? उद्या लोक जोडे हाणतील ना, जो नाही यायचं ते नका काय ना, याच्यात आम्हाला काय करायचं? इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका, मी मात्र येणार.
आमदार धस यांच्यामुळे विरोधकांना बळ मिळालंय आणि त्यांनी भव्य मोर्चाची घोषणा केली आहे. या आंदोलनाला वेगवेगळे पदर आहेत. कोणकोणते पदर आहेत ते पाहूयात. पंकजा आणि धनंजय मुंडे या भावा-बहिणीच्या विरोधात बीड जिल्ह्यात सर्वपक्षीय एकजूट घडवून आणली जाते आहे. सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि प्रकाश सोळुंके मुंडेंच्या राजकारणाला आव्हान देऊ इच्छित आहेत. एकाच वेळी दोन्ही मुंडे मंत्री झाल्यानं इतरांना त्यांच्या राजकारणाची काळजी लागली आहे. आंदोलनाला मराठा विरुद्ध वंजारी संघर्ष कारणीभूत आहे. मयत संतोष देशमुख मराठा होते तर मुख्य आरोपी वाल्मिक कराड हे वंजारी आहेत. वाल्मिक कराड घटना घडल्यापासून फरार आहेत. वाल्मिक कराडची वादग्रस्त पार्श्वभूमी आणि त्याला धनंजय मुंडे यांचं समर्थन हा आता देशमुख हत्या प्रकरणात कळीचा मुद्दा बनलाय. बीड जिल्ह्यात वाल्मिक कराड हे वादग्रस्त व्यक्तिमत्व, खंडणीचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. केजचा रॉबिनहुड अशी प्रतिमा. जिल्ह्यामध्ये यंत्रणेवर दबदबा वाल्मिक कराड याचा आहे. अडीअडचणीतल्या जनतेसाठी पाठीराखा अशी त्याची ओळख, धनंजय मुंडेंचा विश्वसनीय. या गदारोळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चानं आंदोलनामध्ये उडी घेत हत्या प्रकरण तपास जलद गतीनं न्यायालयामध्ये चालवण्याची मागणी केली आहे.
आम्ही आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. आमची सकल मराठा समाजाच्या वतीनं जी मागणी आहे की उज्ज्वल निकम साहेबांना या ठिकाणी अपॉइंट करावं, त्याच पद्धतीने ॲडव्होकेट सतीश मानशिंदे या साहेबांना सुद्धा या केसमध्ये घेण्यात यावं. जे आरोपी आहेत या सगळ्या आरोपींना तत्काळ मोका अंतर्गत कारवाई आपण म्हणल्याप्रमाणे करावी आणि या सगळ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्टॅगमध्ये प्रकरण चालावं.
एक सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं की हा मुद्दा जो घडला तो अत्यंत क्लेशदायक आहे. यामध्ये आरोपीला जिवंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर फाशी द्यावी याची आम्ही सगळे 18 पगड जातीचे लोक सहमत आहोत. दुसरा मुद्दा की याच्यामध्ये माझं या बीड जिल्ह्यातल्या या महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीला हात जोडून विनंती आहे, तेच मराठा समाजाला आहे आणि वंजारी समाजाला आहे, हा जातीवाद नाही आहे, हा खून हा वेगळ्या ह्याच्यातनं झालेला आहे, याच्यात जात म्हणून हा प्रकार झालेला नाही आहे. त्यामुळे त्यांना हात जोडून विनंती, कुणी ह्याच्यात जातीवाद आणू नये. आणि जातीवाद आणणारे जे लोक आहेत, <coughs> जे उद्या जो मोर्चा करतायत तो फक्त जातीवाद निर्माण तयार करून कायम मुंडे घराण्याला विरोध करण्यासाठी आणि मुंडे साहेबांना विरोध, धनंजय मुंडे साहेबांना विरोध करण्यासाठी मी आज तुम्हाला स्पष्ट सांगतो.
दरम्यान पोलिसांनी शनिवारच्या मोर्चात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कंबर कसली आहे. पोलिसांची पुरेशी कुमक बीड येथे पोहोचली असून सर्वपक्षीय आंदोलनाच्या निमित्तानं कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न झाला तर पोलीस कठोर कारवाई करण्याच्या तयारीमध्ये आहेत.
अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही ड्रोनची मदत घेत आहोत. त्याचप्रमाणे उंच बिल्डिंग जे आहेत त्या ठिकाणी आमचे वॉचर पण लावणार आहोत. तसेच आमचे गोपनीय यंत्रणा देखील आम्ही कार्यरत केलेली आहे. त्याचप्रमाणे काही सिव्हिलमध्ये देखील काही अंमलदार आम्ही लावण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आमचं मोर्चाचे जे आयोजक संयोजक आहेत त्यांची देखील आम्ही काल मीटिंग घेतली आणि त्यांना देखील आवाहन केलं की असं कुणी समाजकंटक जर मोर्चामध्ये येत असतील, काही अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न करत असतील, आपल्याला काही असं लक्षात आलं तर तात्काळ पोलीस यंत्रणेला आपण कळवावं.
तर या प्रकरणी सुप्रिया सुळे यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे.
बजरंग आप्पा त्याच्याबद्दल बोललेले आहेत, त्याचबरोबर सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, आपलं रोहित पवार असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, नमिता मुंद्रा असतील, हे सगळे वेगळ्या पक्षांमध्ये काम करतात, पण ह्या घटनेबद्दल सगळे सातत्याने बोलत आहेत. त्यामुळे कधीतरी महाराष्ट्रात राजकारण बाजूला ठेवून एक महत्त्वाच्या प्रश्नावर सगळे लढतायत. माझी अपेक्षा आहे की एवढा मोठा मॅन्डेट ह्या सरकारला दिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून माझ्या अपेक्षा आहेत की बीड आणि परभणीला या दोन्ही केसेसमध्ये ते न्याय देतील.
एकीकडे सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे तपासासाठी वर्ग झाला असताना सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड पोलिसांकडूनच चौकशी होतीये. हा मुद्दा आंदोलनामध्ये उचलला जात आहे. राज्य सरकारकडून मोर्चापूर्वी धडक कारवाईची मागणी आंदोलकांनी केलेली आहे.